मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सातपूरकरांचा एकमुखाने पाठिंबा श्री दिनकर अण्णा पाटील यांना. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार श्री दिनकर अण्णा पाटील यांना समस्त सातपूरकरांनी पाठिंबा दिला असून सातपूरकरांच्या मनातील आमदार म्हणून श्री दिनकर अण्णा पाटील यांना नागरिक पाहत आहेत. शिवाजीनगर परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून एक हाती सत्ता असणारे आणि नगरसेवक पद भूषविणारे श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या नावाची चर्चा सातपूर परिसरात जोर धरीत आहे. शिवाजीनगर या आपल्या प्रभागामध्ये श्री दिनकर अण्णा पाटील यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकास केला. प्रभागात जलकुंभ, सर्वधर्मीयांची मंदिरे, विद्यान विकास रस्ता असे भरघोस विकास कामे श्री दिनकर अण्णा पाटील यांनी केले आहेत. त्यामुळे शिवाजीनगर परिसरामधील नागरिकांच्या मनामध्ये फक्त आणि फक्त दिनकर अण्णा पाटील यांच्याच नावाची चर्चा आहे. ज्याप्रमाणे श्री दिनकर अण्णा पाटील यांनी प्रभागाचा सर्वांगीण विकास केला, त्याचप्रमाणे मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी श्री दिनकर अण्णा पाटील यांना निवडून द्यावे असे आवाहन प्रभागातील नागरिकांनी केले आहे.
सगळ्यात पहिले जय हिंद सगळ्यांना. मी लियाकत रफिक शेख, सातपूर शिवाजीनगर पश्चिम मतदारसंघातून एक मतदार म्हणून आज जी विधानसभा निवडणूक चालू आहे पश्चिमची, आम्हाला फक्त एक दिनकर अण्णा म्हणून पाहिजे. दिनकर अण्णा, बाकीचे आम्ही पक्ष वगैरे मानत नाही. मेन गोष्ट त्यांचे काम आहेत. आज आम्ही 30-35 वर्षापासून पाहतोय, त्यांना कोणताही जातीवाद वगैरे काही त्यांनी आतापर्यंत म्हणजे कोणाबरोबर केलेले नाही. एका थाटबीत खाणारे माणसं आहेत. प्रत्येक वेळेस प्रत्येक धर्माला काम येणार आहेत. अजून परत कधी रात्री फोन करा, त्यांच्या दरबारात जातो आम्ही. दरबारात काही पण काम घेऊन जा, त्याच्यात लहान मोठा कोणी पाहत नाही, एक न्याय होतो. आणि परत त्यांच्यासारखा उमेदवार कोणाला भेटणार नाही परत नाशिकमध्ये पश्चिम मतदारसंघामध्ये. निर्व्यसनी, सगळ्यांना घेऊन चालणारा, प्रत्येकाला धार्मिक काम शिकवणारा, प्रत्येक धर्मावर गर्व करणारा, सांगणारा, हे प्रत्येक गुणवत्ता त्यांच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आम्ही लहानच्या मोठा त्यांच्याकडे झालेलो आहोत. त्यांच्याशिवाय आम्हाला कोणी पर्याय दिसत नाही. आणि पक्षाशी आम्हाला काही कोणत्या पक्षाशी, ते कोणत्या पक्षामध्ये उभे राहिले असते तरी आम्ही त्यांनाच वोटिंग केली असते.
दिनकर अण्णांनी हिंदू धर्माची पण मंदिरं प्रभागात बांधलेली आहेत.
हो, प्रत्येक
त्याचबरोबर मुस्लिम समाजासाठी दर्गा असो, ख्रिश्चन समाजासाठी त्यांनी प्रत्येक धर्मीयांचं त्यांनी धार्मिक स्थळ बांधून दिले. त्याबद्दल काय सांगाल भाऊ?
प्रत्येक धर्माचं शिवाजीनगर असं आहे, जसं हिंदू धर्मामध्ये म्हणतायत 33 कोटी देव, असे प्रत्येक समाजाचे देव मंदिरं इथं आहेत. आमची मस्जिद आहे, आमचे मदरसे आहेत. प्रत्येक प्रत्येक काही पण प्रॉब्लेम असला किंवा काही मदरसेचे पत्रे, कोणाला पत्रे लागले किंवा मंदिराला पत्रे लागले किंवा काही काम असलं मंदिराचं, मस्जिदचं, त्यांना जर सांगितलं तर येऊ मिनिटात करून जातात. प्रत्येक ख्रिश्चन समाजाचं मंदिर असो किंवा काही शाळेतलं काम असो किंवा काही हॉस्पिटलचं काम असो, गरिबांना मदत करतात.
प्रभागातील नागरिकांच्या मदतीला पण दिनकरांना तात्काळ उपस्थित असतात.
हो, रात्र
त्यांच्याबरोबर तुम्ही 30 वर्षापासून काम करतायत, आपला अनुभव काय?
हो. रात्रंदिवस तुम्ही कोणीही फोन करा, तो कुठला पण असो, तो आमच्या प्रभागातला नाही बाहेरचा पण असला तरी फोन केला तर अण्णा हजर राहतात.
शेवटचा एक प्रश्न आहे, आपण समस्त पश्चिम विभागातील मतदार जे मुस्लिम बांधव आहेत त्यांना आपण सांगणार का दिनकर अण्णांनाच मतदान करा?
हो, आम्ही प्रत्येक जेवढे पण आमचे धर्माचे मुसलमान लोक आहेत त्यांना सगळ्यांना सांगणार आहे, फक्त माणूस पहा तुम्ही, पक्ष पाहू नका. पक्ष हा काम येत नाही आपल्याला, कोणताही पक्ष असो, फक्त माणूस काम येतोय आणि माणूस आपल्या जवळ असतो. पक्षवाले ते राहतील बाहेर, पण मेन माणूस जवळ राहतो, तो कधी पण आपल्या कामा येईल. कट केला का?
बोला ना, बोला ना, काय म्हणत होते, बोला. ते भाऊनी काय सांगितलं?
क्या बोलत होते?
अण्णासाहेबांनी, मी 17-18 वर्ष झाले अण्णासाहेबांबरोबर काम करतोय. माझं नाव रजा हाफिज पीरजाद आहे. अण्णाचे शब्द फक्त एकच असतं, जगामध्ये दोनच आहे, स्त्री आणि पुरुष, हे दोनच आहे. बाकी अण्णांनी कधीच जातभेद हे कधीच केलेलं नाही आहे. त्यांचं नेहमी सहकार्य सर्वांसाठी असतं, नेहमी सर्वांचं ते आधी रात्री अमोल भाऊ असो, अण्णा असो, कोणी असो, नेहमी नेहमी कधी कुठलाही प्रभागाचा असो, जुन्या नाशिकचा असो, सिडको, नाशिक रोड, कुठलाही नाशिकमध्ये काने कोपऱ्याचा कुठलाही असो, अण्णा सर्वांसाठी उभं राहतात, खंबीरपणे उभं राहतात. कुठलीही अडचण असो, कधी त्यांच्या तोंडातून आपण एकच शब्द, जगात दोनच आहे, स्त्री आणि पुरुष, दोनच जाती, बाकी कुठल्या जातीला अण्णा हे करत नाही. सर्व जातीसाठी ते उभं राहतात. सातपूरमध्ये बडं मोठं मद्रसा हे चालू असतं. कधी एवढा 17-18 वर्ष झाले मी अण्णासोबत जोडलेलं आहे, पण कधी कुठला त्रास नाही.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.